सौर कृषी पंपांचे होणार हस्ते लोकार्पण कृषी पंपाच्या दुरुस्ती सिटी न्यूज शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठा म्हणून सौर कृषी पंप आणि बळीराजा मोफत वीज योजना अशा दोन योजनांचा मुहूर्त संभाजीनगरच्या लाडक्या बहिणींच्या मेळाव्यात देवा हस्ते करण्यात आला यावेळी मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना साठ पंप दिलेत त्या पंपांचा विमा उतरविला आहे पुढील पाच वर्षात पंपाच्या दुरुस्तीची जबाबदारी दा सरकारने उचलली सर्वाधिक कृषी पंपांचा संभाजी नगर राज्यातील पहिला जिल्हा असेल येत्या अठरा महिन्यात शेतकऱ्यांची सर्व बीज सौर ऊर्जेच्या माध्यमातून येणार असून शेतकऱ्यांसाठी स्वतःची वीज कंपनी स्थापन करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य ठरले आहे महायुती सरकारची ही संकल्पना ऐकून शेतकरी राजा आता सुखावला आहे शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठा व्हावा म्हणून सौर कृषी पंप आणि बळीराजा मोफत वीज योजना अशा दोन योजनांची सुरुवात संभाजीनगरच्या लाडक्या बहिणींच्या मेळाव्यात देवाभाऊंच्या उपस्थितीत करण्यात आली आहे यावेळी मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना साठ हजार पंप देण्यात आले आहेत त्या पंपांचा विमा उतरवण्यासोबतच पुढील पाच वर्ष पंपांच्या दुरुस्तीची जबाबदारी देखील सरकारने उचलले छत्रपती संभाजीनगर मध्ये सर्वाधिक सौर कृषी पंप लावण्यात आले आहेत येत्या अठरा महिन्यात शेतकऱ्यांची सर्व वीज सौर ऊर्जेच्या माध्यमातून येणार असून शेतकऱ्यांसाठी स्वतःची वीज कंपनी स्थापन करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य ठरले आहे देवा भाऊंच्या राज्यात वेगवान निर्णय आणि घडतोय समृद्ध महाराष्ट्र